असं पाण्यात घालून मग त्याची रांगोळी टाकायची हळदी कुंकवाची टाक.
दोन्ही टाका.
आणि टाकून जरासं हळद. हळद पण टाक.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. आणि हो, सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर माझी पण ही Muscat मध्ये म्हणजे Gulfमध्ये दुसरी वटपौर्णिमा आहे. आणि मेन म्हणजे काय आहे, ह्या वटपौर्णिमेच्या वेळेस माझी आई पण माझ्याबरोबर आहे, गावावरून आले यावर्षी पहिल्यांदा व्हिजिट विजावरती. आणि दुसरं काय आहे, आता बकरीची सुट्टी चालू होती आहे पण अजून, तर त्यासाठी आम्ही Muscatला गेलेलो. असं असतं की आम्ही आउटसाईडला खूप राहतो, त्याच्यामुळे आता गेलो तिथं कळलं की आम्ही ज्यांच्या इथं राहिलेलो, दोन मराठी फॅमिलींच्या इथं राहिलेलो, तर दुसऱ्यांच्या इथं म्हणजे ती फॅमिली आहे, ती पण लोक आलेली आता व्हिजिटला, 23ला जाणार आहेत. तर ते म्हटले की आपली बरीचशी मराठी महिला म्हणजे ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी तिथे शिवजींचं टेम्पल आहे मथुराला, तर तिथे जातात पूजण्यासाठी. बोले अच्छा अच्छा ठीक आहे. तर मी म्हटलं ओके ठीक आहे. आम्ही लांब राहतो त्याच्यामुळे शक्य नाही होत नाही, जर सुट्टीचा दिवस असेल तरी पण टाईम असतो सगळ्या गोष्टीचा, म्हणजे काय बोलतो मुहूर्त असतो. तर त्या म्हटलं, मी म्हटलं की बघते मी तिथं जातो आम्ही दर्शनाला आणि विचारतो जर आम्हाला त्याची फांदी देतील काय. तर गेलो, दर्शन घेतलं आणि तिथं विचारले म्हणजे जे साफसफाई कर्मचारी जिथे असतात तर त्यांना की आम्ही इथनं वडाचे फांदे द्याल का? ते म्हटलं नाही नाही घ्या घ्या घ्या, तुम्हाला पाहिजे तर किती पाहिजे ते घ्या फांदे तुम्हाला. मग आम्हाला माहिती आहे की मराठी तुम्ही लोक वटपौर्णिमा करता तर पूजायला. ते मला म्हटलं की तुम्ही या इथं उद्या, तर उद्या येऊ शकत नाही कारण आम्ही राहतो निजवाला. तर म्हटलं की बोलतात नाही नाही मग घेऊन जा. तर ठीक आहे, सगळी तयारी केली, फांदे आणले, पण काय आहे ना गरमीमुळे ना ती पूर्णपणे तापाटल्यात त्या फांदे, अक्षरशः एवढ्या सांभाळून आणल्या तरी पण. पण ठीक आहे जे आहे ते पण. दोघींच्या आंघोळ्या पण झाल्या. आणि सण असले कारण आम्ही पण रात्री आलो भरपूर, तर सण असले की कसं सगळे साफसफाई घरची पाहिजे, ते सगळी आम्ही केली दोघींनी पण. आणि देवपूजा झाली, रांगोळी टाकले, सगळी तयारी पण झाली. प्लस हे दोन काय म्हणतात काळे मणी असतात ना, तर ते दोघींसाठी तयार केले. तर ते आईने तिकडे दुसरं सगळं पूजेसाठी सगळं साहित्य केलंय. गावाला कशी वाण देण्याची पद्धत नाही, आमच्या तिकडे तर अशी नाही करत. मुंबईला बघितले की वाण देतात प्रत्येकी जण, असे पाच तरी करतात. गावाला तिथं प्रत्येकजण भेटतात ते जेवढा जो प्रसाद वाण देत नाही म्हणजे प्रत्येक जण ताटामध्ये जी फळं असतात ती एक ठिकाणी कापतात, ते प्रत्येकीच्या ताटामध्ये देतात, म्हणजे देतात. पण मुंबईला कशी प्रत्येकीचा हा घ्या तुम्हाला, हा घ्या ह्यांना असा. पण तिथं कशी गावाला सगळेजण एकाच ठिकाणी फळं कापतात नाही, प्रत्येकाच्या ताटामध्ये प्रसादीसारखी सगळ्यांना देतात. तर ठीक आहे, पूर्ण झाले पूजेचं हे प्लेट वगैरे सगळे तयार केले ना ताईने.
त्याच्यानंतर सचिन गेलेत फुलं आणायला, फुलं पण नाही मिळत आहे. आणि यावर्षी आम्हाला वडाची फांदी मला तरी मिळाली नाही, तर मग उपवास करून असंच देवाची पूजा करून राहिला, कारण इकडं नाही आहे. तर आईने हा सगळा तयार केला आहे. इथं सफरचंद पण आहेत. त्याच्यानंतर हे वडाची फांदी हे बघा, हे पूर्णपणे अशी तापटल्यासारखी झाले, कारण तरी पण गाडीत आम्ही एवढी सांभाळून घेऊन आलो. आणि गरमी खूप आहे ना गाई, आपण काल सगळी आणली ती गरमी किती होती बघितलीस ना, सकाळपासून गाडीमध्येच ती पूर्णपणे तापटल्यासारखी झाली होती. आता आई पण साडी नेसायची बाकी आहे आणि मी पण साडी नेसायची बाकी आहे. तरी आपल्याला फांदी दिल्या ना काढून, हां ते म्हणाले की घेऊन जा म्हणून फांदी. ठीक आहे. त्याचबरोबर रांगोळी पण काढली, दाराभोवतीची रांगोळी.
असं असं पाण्याने असं कर, थोडी हळदी कुंकवाची रांगोळी टाक, रांगोळी टाक या साईडला ये. उभं कुठलं मावलं कुठला
हा उभं थांबावं
काय नाही, काय बस तशी असं पाण्यात हात मार, अशी रांगोळी टाक बघ, हळदी कुंकवाची टाक.
रांगोळी आणू दोन्ही टाका.
अरे टाक पण जरासं बाजू.
असं कसले टाकू बोलते?
हळदी कुंकवाची रांगोळी टाक साईडने. परत पण लाव. त्याला पण त्याला पण हळदी कुंकू लाव.
बस.
त्याला हळदी कुंकू लाव. पदर घे त्याच्यात नको पदर. मग कधी घेते आपण गरमी पासून घे.
हां,
तांब्याच्या आत टाक. त्याच्या हे हे ठेव.
हे
हो, कपडा टाकते तो.
एकच टाकू का?
हे बसते पाणी ठेव तुझं बघ.
अगरबत्ती
अगरबत्ती लाव, दोन लाव तुझ्या, दोन मला ठेव.
आरती करू का हे कधी ठेवायचं?
आरती कर. ते आता तसं तर एकदा ठेवू ताटामध्ये तिथं आणि मग हे करू.
तो फेऱ्या मारू. त्याला जागा नाही करायचं ना.
आता रील बनवायसाठी उभी कर कॅमेरा. बंद कर, नंतर उभा कर.
तिथून प्लास्टिक बघ ना. ठेव. खाली ठेव, नाही तर खाली परत हा इथं पांढऱ्या हा हे पण ठेव. सांगा सांगा तिथे फेऱ्या मार. आता इथं उचल, फेऱ्या मारू चल. आगे तुला सुच.
थांबा, ही रील बनवते हा.
ते छोटीचं तांदूळ हा. त्याच्यात मारा.
झालं. हं? हं. काय? रागड सांग देवाला. सात जन्मी वागायला. जा. टाका आमचे बघ 1000 रुपये टाका.
आता एक गाणं बोलू बोलू. <laughs> जरीच्या साडीत अग सजून धजून कोणाची दिसतेस ग. पुढं बोल.
या नऊवारी साडीत.
<laughs>
आज आमच्या गावाकडच्या सर्व बायका वर पूजायला गेल्या असतील, कारण का माझ्या घराजवळच वडाचं झाड आहे मोठं.
आपल्या हा वाड्याचं झाड आमच्या जवळच आहे.
हा, जवळच आहे म्हणजे पार बांधलेला.
बरोबर.
सर्व नवीन नवीन साड्या घालून पूजाला सर्व गेल्या असतात त्या.
नऊवारी पण नेसतात ना? मी आपण बोलत होते तुला, आम्ही दोघींनी नेसूया, कारण माझ्याकडे दोन होत्या, गुलाबी होती, पिवळी होती, पिवळी आईची.
हा, नऊवारी पण नेसतात ना. हा, खूप आम्हाला मजा येते म्हणजे गावाकडं. आता मी आले Muscat ला माझ्या मुलीकडे.
Muscat ला इकडं काहीच नाही. नशीब काल मंदिरात गेलो म्हणून आपल्याला ती वडाची फांदी मिळाली.
फांदी फांदी मिळाली हा.
आईला बोलली की इथं काहीच नसतं, नाहीतर मग देवाची पूजा करायची, उपवास करायचा आणि असायचा, बस तेवढाच असतं.
मला गावची आठवण पडली आमच्या महिलांची, बायकांची, सर्व जोडीच्या माझ्या सर्व म्हणजे आनंदाने आम्ही पूजा करतो दरवर्षी.
आणि आमच्या दाराजवळ म्हणजे बाजूलाच आहे, तर सगळ्या येता जाताना सगळ्या दारावरनच जायच्या, दिसायच्या. तशा पण आता हे बऱ्याचशा बायका कमी झाल्या असतील, मुंबईला बऱ्याच जण असतात ना, त्याच्यामुळे.
हा.
पण मुंबईला पण सगळीजण करतात, अशा वडाच्या फांद्या विकायला असतात, पण सगळं साहित्य मिळतो पूजेचा वडाला जेवढा लागतो त्याला, म्हणजे काय आपण म्हणतो तांदूळ, आंबा, फणस वगैरे सगळं असतं इकडं तसं सगळं.
आंबे, गरे. हा. फणस पण तेच, गरे पण तेच, करवंद वगैरे.
<laughs> करवंद गावला, मुंबईला सफरचंद वगैरे असं घेतात, पण गावाला काय असतो, आंबा असतो, केळा असतो, आलू असतो किंवा आलूची उसरी असते, करवंद असतात सुकवलेली, ह्या सगळ्या गोष्टी असतात ज्या गावच्या असतात त्या.
हा. हम्म.
इकडं शहरामध्ये त्या सगळ्या करवंद वगैरे नसतील किंवा आलू, पण बाकीच्या गोष्टी सगळ्या मिळतात पूजेला जेवढं साहित्य मिळतं, जेवढं असतं त्याच्यामध्येच मग करावं लागतं.
खूप मजा असते असते म्हणजे गावाला.
हा, गावाला मजाच असते, पण मजा आली ना. आपण माझ्या जोडीला तू तरी होतीस, नाही तर मग एकटीलाच सगळ्या करायला झाला असता.
मजा आली. हा.